कुंभमेळा शाही स्नानाच्या तारखा जाहीर. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीसला ध्वजारोहण तर चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीसला ध्वजावतरण. आगामी कुंभमेळ्याची घोषणा करण्यात आल्यामुळे त्र्यंबक नगरीमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस रोजी सिंहस्थ कुंभमेळ्याचे ध्वजारोहण होईल. प्रथम शाही स्नान आषाढ वद्य अमावस्या सोमवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी. द्वितीय शाही स्नान श्रावण वद्य अमावस्या मंगळवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी. तृतीय शाही स्नान भाद्रपद शुद्ध द्वादशी रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार सत्तावीस रोजी संपन्न होईल. श्रावण शुद्ध तृतीया सोमवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीस रोजी कुंभमेळा समाप्ती अर्थात कुंभमेळा ध्वजावतरण संपन्न होईल. याप्रमाणे आज तारखांची घोषणा करण्यात आली. गुरुपुष्यामृत मुहूर्ताचं औचित्य साधून षडदर्शन आखाडा परिषदेचे अध्यक्ष श्री महंत सागरानंद सरस्वती महाराज, श्री पंच दशानन जुना आखाड्याचे मुख्य संरक्षक श्री हरिगिरीजी महाराज, महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज, आनंद आखाड्याचे श्री महंत शंकरानंद सरस्वती महाराज, श्री महंत गणेशानंद सरस्वती महाराज, साध्वी शैलजा माता आदींसह अनेक साधू संतांनी कुशावर्त तीर्थामध्ये स्नान करून भगवान त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेतले. यावेळी विविध आखाड्यांचे वंशपरंपरागत उपाध्याय वेदमूर्ती ती त्रिविक्रम जोशी, वेदमूर्ती प्रमोद जोशी, जयंत शिखरे, पंकज धारणे उपस्थित होते. यानंतर उपस्थित साधू महंत तसेच नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, मुख्याधिकारी संजय जाधव आदींच्या हस्ते कुशावर्त तीर्थावर गंगापूजन करण्यात आले. श्री गंगामातेला साडी चोळी अर्पण करण्यात आली. यानंतर कुशावर्त चौकामध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये कुंभमेळा तारखांची घोषणा करण्यात आली. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी समाधान पाटील, नाशिक.